नरसिंहवाडीत शोकसभा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नरसिंहवाडी येथे आज व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. यावेळी सर्व ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री असलेल्या अजित पवारांचे बुधवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी विमान अपघातात निधन झाले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. नरसिंहवाडी येथे आज व्यापारी असोसिएशनच्या वतीने सर्व व्यवहार बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी झालेल्या शोकसभेत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनंत धनवडे, शशिकांत पुजारी, मुकुंद पुजारी, प्रतीक धनवडे, रवींद्र केसरकर, सतीश खोंबारे यांनी आपली मनोगते व्यक्त करीत श्रद्धांजली अर्पण केली. दरम्यान विठ्ठल मंदिर परिसरात झालेल्या शोकसभेत डॉक्टर मुकुंद घाटे पुजारी, धनाजीराव जगदाळे, विकास पुजारी, अभिजित जगदाळे, मुरलीधर गवळी, गुरु खोचरे, संजय शिर्टीकर आदींनी मनोगते व्यक्त करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री दत्त व्यापारी असोसिएशन नृसिंहवाडी. कालच एक दुर्घट घटना घडली. पहाटे पहाटेच बातमी ऐकायला आठ नऊ वाजता साडेनऊ साडेनऊ वाजता बातमी ऐकायला मिळाली की आपल्यातून दादा गेले. दादा गेले म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचे हे दादा होते. दादा प्रत्येक ठिकाणी असतात, मात्र हे दादा एक राजकीय वजनदार असलेले आणि वेगळ्या पद्धतीचे अजितदादा पवार हे काल एकाएकी आपल्यातनं एक्झिट घेतली त्यांनी आणि सर्वांनाच अख्ख्या महाराष्ट्राला नाही भारताला धक्का बसला. त्यांचं सर्व पक्षाबद्दल सगळ्यांच्याबद्दल एक मत चांगलं होतं आणि सगळ्या पक्षाबद्दल सगळ्या पक्षाच्या लोकांनी अजितदादा हे आवडायचे, ते आपल्या पक्षाबरोबर असावेत असं प्रत्येकाला वाटायचं. कारण त्या कारण त्यांचं व्यक्तिमत्वच एक वेगळं होतं. पहाटे पाचला उठणे, सहा वाजल्यापासून कामं करणे आणि ह्या वेगळ्या पद्धतीने त्यांचं जाणं होतं. मग ते कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही जाती धर्माचा, कुठल्याही वेळ कुठलाही असू दे, तो त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी होती आणि आजपर्यंत ती जपत आली. पवार कुटुंब म्हणजे एक पॉवर, हे महाराष्ट्राच्या दृष्टीने एक मोठं भूषण पवार कुटुंब आहे आपल्याबद्दल आणि त्यांच्यातला एक करता करती करिता आणि चांगला होतकरू असा. मग काही वेगळ्या घटना घडल्या असते, त्यांनी भाजपबरोबर गेले, शिवसेनेबरोबर गेले, तर सगळ्या पक्षाबरोबर संबंध असल्यामुळं त्यांना जो सर्वांना आवडतो तोच देवाला आवडतो अशा पद्धतीनं त्यांचं काल वेगळ्या पद्धतीनं निधन झालं. कारण प्रत्येक पक्षाला अजितदादा हे हवेच होते, मात्र काल देवानाच हा अजितदादा आपल्याला हवा असल्यामुळं त्या त्यांची एक्झिट काल एकाएकी आपल्यातनं घडली आणि सगळ्यांचं मन हळहळलं. अख्खा महाराष्ट्र हळूहळून गेला. प्रत्येक घरात प्रत्येकाला वाटलं की आपल्यातलाच कोणतरी गेलाय. संध्याकाळपर्यंत सगळं सुनसान आणि शांतता महाराष्ट्रभर होती, कारण एक वेगळीच व्यक्ती होती. काम करायच्या बाबतीत आणि प्रशासनाच्या बाबतीत तर त्यांचा हातखंडा वेगळा होता. आत्ता महाराष्ट्रात असा नेता होणे नाही, कारण प्रशासनावर वचक ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
आणि प्रशासन प्रशासक हे हलायला पाहिजेत. अजितदादा बघितल्यावरच त्यांना हलत होते. त्यांचं वाडीवर नितांत प्रेम होतं. माझी पण त्यांची चार पाच वेळा गाठभेट झाली होती. त्यांना प्र प्रत्येक बारीक बारीक माहिती मी दिली होती. मला नाट्यगृहाच्या उद्घाटनाला जयसिंगपूरला आल्यावर सुद्धा त्यांना मी बाजूला बसून एक अर्धा तास नृसिंहवाडीची माहिती दिली होती. बाळ येतो म्हणून मला सांगून गेलते त्यांनी परत एकदा. असे व्यक्तिमत्व नृसिंहवाडीबद्दल प्रेम असणारे आणि इतर दत्तभक्त म्हणून होते, त्यांची भेट तुमच्या पार्किंगच्या उद्घाटनाला पण माझी इथं झाली. आणि असे व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेले. त्यामुळं आम्ही आज श्री दत्त व्यापारी असोसिएशनतर्फे सर्व नृसिंहवाडी गाव अगदी एक संघ सर्व बंद ठेवून आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आणि आज पण मी श्री दत्त व्यापारी असोसिएशनतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसंच आमच्या धनवडे कुटुंबाबद्दल पण श्रद्धांजली वाहतो. आणि आमच्या पक्षाच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या
लोकनेता म्हणायला काय अडचण नाही आहे, गोरगरिबांचा कैवारी म्हणायला सुद्धा काय अडचण नाही आहे. असा माणूस आज माननीय कैलासवासी अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाले. त्यांच्या स्मृतीत अभिवादन करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व नृसिंहवाडी व्यापारी असोसिएशन बंड पुजारी कुटुंबामार्फत त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. एवढंच मी दोन शब्द या निमित्त बोलतो.
आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा, मुळात या दादा नावातच सगळं होतं, कारण की त्यांची प्रशासकावरची जर पकड बघितली तर त्यांचा आजपर्यंतचा अनुभव बाकी सगळ्या मित्रपक्षांना बी आवडलवून गेलेला होता आणि प्रत्येक कार्यक्रमाला वेळेत पोचणं हा एक त्यांचा महत्त्वाचा विषय होता. पण काल स्वतः दादाच वेळेआधी निघून गेले की महाराष्ट्राला किंबहुना देशाला न भरून निघणारी पोकळी आहे. त्यासाठी शिवसेना व युवा सेनेच्या वतीने मी माननीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
एक स सर्वमान्य असा व्यक्ती की कुठल्याही पक्षाचं त्यांना वावडं नाही आणि वेळेचं तर काय आता सगळ्यांना माहिती आहे वेळेचं कसं. या दरम्यानच्या काळामध्ये जी महामंडळाची स्थापन केली गेली ती सगळी महामंडळ स्थापन करण्यात त्यांचा सगळ्यात मोठा वाटा होता. योगायोगानं मध्यंतरी मी एका ब्राह्मण सभेच्या कार्यक्रमाला गेलो होतो, तर कॅप्टन दामले जे पश्चिम महा महामंडळाचे अध्यक्ष होते ते आले, तर त्यावेळेला त्यांनी भाषणात उल्लेख केला होता की हे सगळं झालं हे सगळं दादांच्यामुळे झालं आहे. म्हणजे हे आम्हाला सुद्धा कोणाला माहीत नाही किंवा कोणालाही माहीत नसेल, पण दादा असे सर्वमान्य व्यक्ती होती, सगळ्या समाजासाठी सगळ्या व्यक्- माणसासाठी काम करणारे दादा होते. आणि दुसरं असं ते राष्ट्रवादी असतील पण ते सगळे भारतीय जनता पार्टीसह सगळ्या पक्षाचे त्यांचे कौटुंबिक आणि राजकीय संबंध असे सगळे संबंध असणारे हे दादा की गेल्या गेल्यानंतर जे काम होणार आहे ते मी करतो, जे होत नाही ते होणारच नाही असं स्पष्ट सांगून का काम काम करणारे असे दादा. आणि हे सगळ्यांना आपल्या सर्वांना अशा या व्यक्ती निश्चित हळहळ वाटणार आहे. या स या प्रसंगी अशा महान व्यक्ती तर आज काल अचानक असं जे निधन झालं, या व्यक्तीला आपल्या सर्व नृसिंहवाडीतील सर्व परिवारातर्फे तसेच विशेष करून आम्ही जे भारतीय जनता पार्टीला सुद्धा राजकीय पक्षाला सुद्धा त्यांनी जी काही मदत केली खरोखर उल्लेखनीय होती, तर त्यांचं मी या ठिकाणी उल्लेख अगदी आवर्जून करेन किंवा आदरण करेन की ते आदरणीय व्यक्ती होते. अशा व्यक्तीला या सर्व वाडीकरांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी आदरांजली वाहतो. श्री गुरुदेव दत्त.
ते फोन करून त्याचं अरे ते काम कर, कसं काय आपला माणूस आहे, थोडंसं आदरयुक्त दाब देऊन नियमात बसणारं काम करणारा माणूस आज आपल्यातून गेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात अशी व्यक्ती पुन्हा होणे नाही असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि त्यांना मी आमचं केसरकर कुटुंबीय तसेच सर्व नृसिंहवाडी ग्रामस्थांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो.
एक डिसिप्लिनरी नेता म्हणजे अजितदादा पवार, त्यांच्या पक्षाची खूण त्यांनी घड्याळी ठेवली होती आणि घड्याळाप्रमाणे आणि घड्याळाच्या काट्याप्रमाणे तंतोतंत वेळ पाळणारे असे अजितदादा पवार, ज्यांची मंत्रालयात इतका वचक होता की त्यांचं मंत्रालयाचं जे खातं असून त्या खात्यात सुद्धा किंवा ते मंत्रालयात आल्यानंतर सर्व प्रकारच्या मंत्रिमंडळातल्या जे कार्यालय असतात ते लोक तेथील कार्य अधिकारी त्यांना घाबरत होते आणि डिसिप्लिनरी होती.
आहे की या या जिरगे की जिरगे जिरगे अरे अरे की
कुठल्याही कामात विलंब न लावता तत्परतेनं काम करणारे, वेळ पाळणारे वेळ पाळणारे असे अजित.
अरे ये रे पुढे की ये की असं का?